आता का टीकाच मारायचं?
व्यवस्थित घे. आणि हे समोर आपला समारोपी कार्यक्रम आहे.
बाळ गणेश मंडळ.
सन्मान्य श्री मुकेश भाऊ, सन्मान्य भूषण भैया शर्मा, सन्मान्य सुरेश शेट्टरवार, रणवीर भैया देशमुख या सर्वांचं, दांडगे साहेब, सोळंके बाबा या सर्व.
समितीचे आभार. त्यामुळं या परिसराशी एक आमचं एक वेगळं नातं आहे. ते कुणालाही निश्चितपणे जेव्हा आपण मोठं होतो आठवणी सोडून जातात. पलीकडे आम्ही राहायचो तळेकरांच्या घरामध्ये, त्याही ठिकाणी बरीचशी मंडळी आपल्या आजूबाजूचे, म्हणजे त्या दिवशी मला आवटी मावशी भेटल्या, आता गेल्या, मी त्यांच्या घरात असायचो बराच वेळ. त्यामुळं या परिसराचा विकास हा निश्चितपणे आमच्या हातून झाला पाहिजे.
शिवसेना भाजप महायुतीचा आमदार संतोष भाऊ तुम आगे बढ़ो.
सुंदर सिमेंट रोडचं उद्घाटन माननीय संतोष पाटील दानवे, पंचायत राज कमिटी अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. तसेच प्रसाद गल्लीतील सांस्कृतिक सभागृह याचंही उद्घाटन झालेलं आहे. पोस्ट ऑफिस ते दानापूर येस रोडचं लोकार्पण सोहळा हाही आता पार पडलेला आहे. भाऊला एक विनंती करतो की आता रोडचं मंजुरी तर झालेलीच आहे, पण आमच्या एक सभागृहाची एक मागणी आहे, राहिलेला एक टप्पा भाऊने तेही लक्षात घेऊन सनी पुढील कामात लक्ष घालून सनी राहिलेले सभागृहाचं काम पूर्ण करत ही विनंती.
पंचायत राज समितीचे अध्यक्ष तथा आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सन्माननीय आमदार संतोष भाऊ दानवे, या विचारमंचावर उपस्थित माजी नगराध्यक्ष श्री श्रावण प्रसाद खारेवाल, मुकेश भाऊ चिने, माजी सभापती दळवी साहेब, माजी अध्यक्ष असो आशाताई माळी, भूषण भैया वानखेडे साहेब, दांडगे साहेब, मदन तुपे सर, आमचे सुरेशजी शर्मा सर आणि पारख सर आणि आमचे सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा हा कार्यक्रम आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी आम्ही भाऊंना विनंती केली होती की भाऊ, हा रोड खूप खराब झालेला आहे. नारायण भाऊ तळेकर असेल, गणपत तळेकर असेल, सर्वच मंडळी, दादराव भाऊ बावणे यांच्या घरापासून तर या मंदिरापर्यंतचा रस्ता आणि येणाऱ्या काळात लवकरच या ठिकाणी खंडोबा महाराजाची यात्रा आहे. भाऊ, जेव्हा मी पहिल्यांदा नगरसेवक झालो 9 वर्षापूर्वी, तर हा जो गट्टू समोर बसवलेले हे मी माझ्या काळात त्या टायमात बसवलेले होते. ज्या कॉन्ट्रॅक्टरनं हे काम घेतलं होतं त्यानं थातूर मातूर या ठिकाणी काम केलं होतं, परंतु आम्ही तक्रार करून त्या ठिकाणी हे गट्टू या ठिकाणी बसवलेले. आज भाऊंच्या हस्ते परदेशी समाजाच्या सभागृहाचा जो बऱ्याच दिवसापासून चाललं होतं ते पण या ठिकाणी आज भाऊनं उद्घाटन केलं आहे. भाऊ, तुमचे मनपूर्वक आम्ही आभार मानतो की भोकरदन शहरामध्ये कोणत्याही रोडला आपण गेलो, जाफराबाद रोडला जा, ते कामसुद्धा आमदार संतोष भाऊ दानवे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या माध्यमातून झालं आहे. जालना रोडला जा, सिल्लोड रोडला जा, सराफा मार्केटला जा, रफिक कॉलनीचा जो प्रश्न आज गाजतोय तो जो रस्ता आहे तो सुद्धा भाऊच्याच माध्यमातून झालेला आहे. तो जो नाल्याचं काम चालू ते सुद्धा भाऊच्याच माध्यमातून झालं आहे. रोकडा हनुमान मंदिराच्या समोरचा जो रस्ता आहे ते पण उद्घाटन आज ठेवलं होतं, परंतु काही कारणास्तव आता ते आम्ही 4-8 दिवसांनी भाऊच्या सूचनेनुसार ते नंतर ठेवलं. रोकडा हनुमान मंदिर ते महात्मा फुले चौक. त्यानंतर माळी समाजाचा सभागृह असेल, खंडोबा महाराज मंदिरात सभागृह असेल, गजानन महाराज मंदिरात सभागृह असेल, असे सगळे शहरातले जे प्रमुख सभागृह असतील आणि त्यांची क्वालिटी, माझी आपल्या सर्वांना विनंती, एकदा खंडोबा महाराज मंदिराचं जे सभागृह आहे स्मशान मारुती समोरचं, ते आपण जर जाऊन पाहिलं तर भाऊची जी संकल्पना आहे की कोणताही रस्ता असो, कोणताही सभागृह असो किंवा कोणतंही काम असो, ते झालं तर दर्जेदार झालं पाहिजे, नाही तर मग ते नाही झालेलं पुरतं. या संकल्पनेतून भाऊनं आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उभं केलेलं आहे. भाऊ, आपण येणाऱ्या काळात आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ज्या जबाबदारी देशाल आम्ही ते यशस्वीरित्या पार पडू आणि आपली जी संकल्पना आहे ती आम्ही पूर्णपणे या ठिकाणी समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न करू. खंडोबा महाराज मंदिराचे ह्या सभागृहाचं सुद्धा काम अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे, परंतु भाऊ आमची अशी भूक आहे की संपतच नाही. आम्हाला आणखी थोडंसं आणखी जर फंड मिळाला तर आणखी पुढे संडास बाथरूम आणि छोटंसं सभागृह या ठिकाणी होईल. हो ना, तेच म्हणलं भाऊला परत पुढे या ठिकाणी घ्यावं. आमच्या मागण्या आजपर्यंत भाऊनं कधी नाही म्हणजे नाही, थोडा कधी वेळ लागतो, परंतु भाऊ आपल्या प्रत्येक मागणीला प्रतिसाद देतात. आणि खास म्हणजे त्यांची जी संकल्पना आहे की क्वालिटी म्हणजे कामाचा दर्जा अतिशय उत्कृष्ट राहायला पाहिजे. त्या संकल्पनेतून भोकरदन शहरात तुम्ही कोणताही रस्ता पहा, अतिशय सुंदर असे रस्ते भाऊन या ठिकाणी केलेले. येणाऱ्या काळात भाऊ ही नगरपालिका जर आपल्या ताब्यात आपण घेतली तर सगळे प्रश्न सर्व शहरातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांचे भाऊ सोडवतील असं मला वाटतं. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
उद्घाटक माननीय संतोषभाऊ दानवे, विकास पुरुष तथा भावी कॅबिनेट मंत्री असं मी समजतो की भाऊने कॅबिनेट मंत्री होऊन प्रसाद गल्लीत व खंडोबा मंदिरात यावं.
व भाऊ इकडचे जे मतदार आहे पूर्ण भाजप सेना महायुतीचं मानणारं मतदान आहे, मतदार आहे. कारण की इथं ब्राह्मण समाज, परदेश समाज, तळेकर, माळी समाज, गुरव समाज हे जितकं पण आहे काही कारणास्तव थोडं विकास इकडे खुंटलेला आहे. पण माझी कळकळी विनंती आहे की थोडं आमच्याकडं लक्ष जास्त द्यावं की भाजप सेनेचं पक्क मतदान आहे, दुसरं मतदान नाहीच आहे इथं. तर आमची जास्तीत जास्त अपेक्षा पूर्ण करावी इतकीच विनंती मी भाऊला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रसाद गल्ली येथील सामाजिक सभागृह व हा मिरवणूक रस्ता याची या ठिकाणी चर्चा चालू होती, पण चर्चा ही आपल्याकडेच चालू होती, आपण आपल्यातच चर्चा करत होतो. परंतु आता परवा 2 दिवसापूर्वीच सर्व कमिटीचे सदस्य माननीय आमदार साहेबांना भेटले व त्यांनी सूचना केली की बा या येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी भव्य असा मोठा मिरवणुकीचा कार्यक्रम असतो. खंडोबा महाराज संस्थांची फार मोठी एक ऐतिहासिक यात्रा या ठिकाणी भरती, त्या ठिकाणी फार मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमा होतो व रस्त्याच्या कामाची त्या ठिकाणी आवश्यकता आहे अशी सूचना व निवेदन माननीय आमदार साहेबांना यांनी दिलं व लगेच त्यांनी होकार देऊन आज 2 दिवसात या ठिकाणी या रस्त्याचं भूमिपूजन माननीय आमदार साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. त्याबद्दल खरोखरच मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. विकासाचा जर विचार केला तर आत्ताच भूषण भैया या ठिकाणी बोलले की विकास खुंटलेला होता. विकास या ठिकाणी खुंटलेला नाहीच आहे. भोकरदन शहरामध्ये आत्ताच आपल्या नगरपालिका कोणत्याही प्रकारची या ठिकाणी आपल्या ताब्यात नसताना माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून जुन्या भोकरदन शहरातील जवळपास मिरवणुकीचे सर्व रस्ते या ठिकाणी आपण पूर्ण केलेले आहेत. आत्ताच आपण पाठक गल्ली ते पोस्ट ऑफिसपर्यंत या रस्त्यासाठी माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी 1 कोटी रुपये दिले, तोही रस्ता या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. ह्याही रस्ता या ठिकाणी होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये रोकडा हनुमान मंदिर ते फुले चौकापर्यंतचा जो रस्ता फार दिवसापासून या ठिकाणी खराब झालेला आहे, त्या रस्त्यासंदर्भातही माननीय आमदार साहेबांशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आलेले आहेत, ते आमदार साहेब या ठिकाणी मार्गी लावतील अशी मला अपेक्षा आहे.
इसको बोलो वापस लिया वापस लिया नाम अपन ने 5 में। हाँ, वो तो वो नोटिस जो आई ना, उसको अपन लिख के लिए 5 में बोल के।
तसेच या डोके समाजाचं जे बरीच मोठी त्या ठिकाणी वस्ती आहे, त्यांना फार मोठा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे साहेब, त्यांना यायला जायला रस्ता नाही, लाईनीचा प्रॉब्लेम आहे.
हाँ, एक काम करो, कल वहाँ पे आए ना तो वहाँ पे उनको, हाँ, वहाँ पे उनको बोलो उन्होंने वापस लिया बोलना, मैंने फोन करो, मैं ये बोल मैंने सही कर दिया उनके पास ये लोग पास ये 5 में बोल के।
मागच्याही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांना आपण आश्वासन दिलं होतं की हे काम होईल म्हणून, पण येणाऱ्या काळात ते त्यांना पाठपुरावा नाही केल्यामुळे आज लाईनीचाही त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि रस्तासुद्धा त्या डोके वस्तीला जायला नाही आहे.
हाँ, उनको फोन करना मैं तुम्हारे भाई को फोन करना मैंने ये अपने से बोलते, बोले अपने से वापस ले बोले। हाँ ना, वापस ले लिया अपन ने। फिर भी तुम क्या करो, वहाँ पे गए ना तो मेरे को फोन करो।
तर तो एक जर प्रश्न जर सोडवला तर फार मोठा एक त्या लोकांना सुविधा या ठिकाणी होऊ शकते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता जवळच नगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आता माननीय आमदार साहेब जोही उमेदवार या ठिकाणी देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आणावा एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ठिकाणी मला आत्ता आत्ता थोड्या वेळापूर्वी म्हणजे एक दीड तासापूर्वी मला फोन आले ज्ञानेश्वर पाटील, गणपत पाटील, तळेकर या सगळ्यांचे की या ठिकाणी आमदार साहेब येतात, आपण आलं पाहिजे आणि उद्घाटन. खरोखर खरं म्हणजे दिवाळीचा सण असताना सुद्धा एक चांगलं काम, कारण की देवस्थानापासून तर पार पोस्ट ऑफिसपर्यंत खरोखरच खूप खराब रस्ता झालेला आहे. कारण की आता आमदार साहेब मला विचारत होते ना, चांगला आहे तो की समोरच्या घरामध्ये मी त्यावेळेस आमदारकीला उभं होतो, त्यावेळेस मी इथं राहत होतो. ॲक्च्युअल या भागामध्ये पाहिजे तसं काही म्हणजे हे नव्हतं, परंतु विधानसभेला माझं घर विकलं गेलं आणि मग राहायचं कुठं वेळेवर, तर आम्हाला ऐन वेळेवर एक घर घ्यावं लागलं. जिथं अहमद भाईचे आंबे पिकू घालेले होते, पाचट होतं, सडेल आंबे होते, जळेल होते, हे सगळे आम्ही बाहेर काढले प्रचार सोडून. आणि 2-3 दिवस ती फरशी बसवली, ती फरशी ती बुंदक्याची लागलं, जाऊन पहा तिला घासणं पडत होतं मशीनला, आणि मग ती घासून घेतली. 2-3 दिवस त्याच्यात गेले, प्लॅस्टर केलं, घर समोरच आहे. दानवे साहेब मला आता आमदार साहेब म्हणत होते तुम्ही इथे कुठे राहत होते म्हणून. तर त्या काळात खरोखरच एक चांगलं, खरं म्हणजे खूप चांगलं शांत लागल मनाला असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी खूप चांगलं वाटतं आल्यानंतर. तर अशा पद्धतीचं घर त्यावेळेस आम्ही दुरुस्त करून पुढे निवडणुकीला सामोरं गेलो. अनेक अडचणी आला, पैसा कमी पडला, तो विषय वेगळा आहे. परंतु साहेब माझी राजकारणाची सुरुवात सुद्धा नगरपालिकेपासून झाली.
आता आता कमी नाही ना पैसे.
आता तुम्ही बरोबर असलो काय अडचण आहे.
मागणी होती की आपलं आराध्य दैवत असलेलं खंडोबा महाराज यांच्या देवस्थानापासून तर पोस्ट ऑफिसपर्यंतच्या या रस्त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. तसंच या उद्घाटनापूर्वी प्रसाद गल्लीतील आपल्या सर्व त्या परिसरातील बांधवांसाठीच सण उत्सव साजरी करण्यासाठी जे आपल्या सभागृहाची गरज असते, अशा 40 लाख रुपये खर्च करून उभारण्यात येणाऱ्या सभागृहाचा अशा दुहेरी उद्घाटनाप्रसंगी ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं असे या शहराचे, या तालुक्याचे वरिष्ठ नेते श्री दळवी साहेब, त्याचबरोबर या शहराचे माजी नगराध्यक्ष मुकेश भाऊ चिने, दुसरे माजी नगराध्यक्ष आशाताई माळी मामी, तिसरे माजी नगराध्यक्ष आमचे श्रावणजी प्रसाद साहेब, म्हणजे 3 माजी नगराध्यक्ष बसलेले आहेत स्टेजवर.
आता फक्त आजी बसच राहील.
आता आजी बसायचे राहिले ते यावर्षी बसून टाका तुम्ही.
त्याचबरोबर आमचे भूषण भैया या ठिकाणी उपस्थित, श्री वानखेडे साहेब, श्री दांडगे साहेब, आपल्या शहराचे नागरिक तसेच राष्ट्रवादीचे नेते श्री तुपे सर, आमचे नगरसेवक शर्मा सेठ, त्याचबरोबर साळुंके साहेब, आमचे संजीव भाऊजी पारख या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न केला, असे सर्व सगळेच आमचे तळेकर मंडळी, त्याचबरोबर उपस्थित या परिसरातील सर्व वडीलधारी आणि तरुण मित्र बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या साक्षीने दिवाळी आणि भाऊबीजेच्या या शुभ मुहूर्तावर या रस्त्याचं आणि त्या परिसरातील सभागृहाचं उद्घाटन झाल्याचं मी प्रथमतः घोषित करतो. आणि हे काम यात्रा कधीची आपली या त्या ठिकाणी उपलब्ध होईल असाही विश्वास मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी. खरं तर दळवी साहेबांनी जुन्या आठवणी काढल्या आणि मी सुद्धा लहानपणी या सगळ्या गल्ल्यांमधून म्हणजे पूर्ण वेळ आम्ही या परिसरामध्ये वावरलेलो. इथं शिंदे वकील असायचे, बंटी शिंदेकडं, राहुल शिंदेला बंटी म्हणायचो तेव्हा आम्ही तिथं यायचो. मग ते सपकाळ साहेब असायचे त्यांच्याकडे जायचो. मग इकडं माळे मामी राहायच्या त्यांच्याकडे यायचो. पलीकडं राठोड साहेब राहायचे त्यांच्याकडे यायचो. पलीकडं मग गिरणारे बाबा राहायचे तिथं जायचो. शेजारीच आमचे दानवे असायचे, विठ्ठलरावजी दानवे साहेब त्याच्या. आणि निश्चितपणे त्या महिन्यामध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी म्हणून बांधवांनो, एखादा रस्ता मी आता हा इथला टाकला म्हणजे आपला विशेष विकास संपला असं होत नाही. तर अनेक समस्या या शहरामध्ये, मला तर चिंतेचा विषय हा वाटतो की हे जे काही अंडरग्राऊंड ड्रेनेज आहेत जिथं अतिक्रमण झालेले आहेत, या म्हणजे शहरामध्ये वस्त्या झाल्यात नवीन, त्याचं पाणी कुठं काढायचं ही मोठी समस्या आहे. परंतु काही ठोस पावलं आपल्याला घ्यावं लागणार आहेत आणि त्यासाठी म्हणून निश्चितपणे सरकारची मदत आपल्याला लागणार आहे. त्या कारणासाठी आपण नगर परिषद ही योग्य त्या ठिकाणी निवडून दिली पाहिजेत, सरकार ज्याचं आहे त्याच्या ताब्यात दिली पाहिजेत. आणि मला नक्कीच आपल्याला विनंती करायची की या येणाऱ्या निवडणुकीत आपण योग्य तो विचार करून ही नगर परिषद नक्कीच त्या ठिकाणी आमच्या ताब्यात द्याल अशी अपेक्षा आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. या शहरामध्ये मी जे तुम्हाला सांगितलं की मी रस्ते केले, मी सभागृह बांधले. आज 7 कोटी रुपयाचं सांस्कृतिक सभागृह, नाट्यगृह ज्याला ऑडिटोरियम आपण म्हणतो, याचं बांधकाम आपण आता त्या ठिकाणी चालू केलं, त्याचं उद्घाटन आपण घेऊ लागलो एक 4-8 दिवसामध्ये. तर त्याचं प्लिंथ लेवलला आलंय ते बांधकाम. जे आपण शहरांमध्ये बघतो, संत एकनाथ रंगमंदिर आपण बघितलं, फुलंब्रीकर नाट्यगृह बघितलं, त्याच्याही पेक्षा चांगल्या दर्जाचं सभागृह, नाट्यगृह हे आपल्या शहरामध्ये त्या ठिकाणी होतंय. त्याचबरोबर वाचनालय 1.5 कोटीचं मी बांधू लागलोय. त्या वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना निश्चितपणे गरिबाच्या मुलाला शिक्षणासाठी मदत होईल. त्याला जे पुस्तकं विकत घेता येत नाही स्पर्धा परीक्षेचे असतील किंवा इतर शिक्षणाचे, ते महागडे पुस्तकं सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून त्याला सुद्धा त्याचा गुण सिद्ध करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून 1.5 कोटी रुपये, 1 कोटी 46 लाख रुपयाचं वाचनालय, त्याचं काम सुद्धा नाट्यगृहासोबत प्लिंथ लेवलला आता सध्या त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि 1 कोटीचं व्यायामशाळा, असे 3 कामं आपण त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. त्याचं काम तुम्ही जाऊनही बघू शकता. या सगळ्या गोष्टी करत असताना या शहराला आज आपण बघतो की हा जुनं जे आपलं भोकरदन आहे, इथं आपण विचार जर केला तर स्मशानभूमी पूर्ण गाव एखादं खेडा असतं 1500 लोकसंख्येचं, तसं एकूण सगळ्या शहराला एक स्मशानभूमी आहे. म्हणजे इथून गाडी लावल्याशिवाय आपण स्मशानभूमीत जाऊ शकत नाही. पूर्वी आम्ही यायचो, जुन्या आठवणी आत्ता निघाल्या की हा जुना रोड होता. आमचे काका काही आमचे मामा आम्हाला इथं सांभाळायला असायचे, तर ते आम्हाला मुकेश भाऊ ते क्रिकेट खेळायचे या नदीमध्ये, तर ते आम्हाला सायकलवर घेऊन जायचे. तर त्या बाजूला तिथं उद्यान असायचं मुकेश भाऊ आपल्या पेरजापूरच्या कोपऱ्यावर, म्हणजे त्या काळात उद्यान होतं. आणि आज बगीचा नाही, उद्यान नाही या शहराला. ही निश्चितपणे या मागच्या काळातल्या सत्ताधाऱ्यांचं हे अपयश आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी प्रत्येक नगरपंचायत नगर परिषदला 1 कोटी रुपयाचा निधी हा उद्यानासाठी दिलेला आहे मागच्या महिन्यातच, आणि त्या माध्यमातून उद्यानं आता त्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे. परंतु मी जसं म्हटलं स्मशानभूमी, या परिसरातल्या लोकांना इकडं स्मशानभूमी असली पाहिजे, कारण मागणी आहे पण त्याचं नियोजन कोणी करायचं, ते नियोजन, त्याच्या जागेचं आरक्षण, या गोष्टी, या तांत्रिक बाबी याच्याकडे लक्ष नाही. फक्त वरून पैसे आले त्याची विल्हेवाट कशी लावायची, नगरसेवकांमध्ये वाटून दिले, ते असे कामं केले मागच्या काळामध्ये की म्हणजे कुठल्याच प्रकारचा दर्जा नाही. रोकडा हनुमान ते महात्मा फुले चौकातही मी बघितलं की आज रस्ता टाकला आणि परत पुढच्या महिन्यामध्ये याच्यासाठी खोदून टाकला. कशासाठी? पाईपलाईनसाठी. हे असं नियोजन या लोकांचं आहे. आणि म्हणून ज्याला भावना या गावाबद्दल, जे काम करू शकतात यांच्यासोबत तुम्ही राहिले पाहिजे, ही प्रामाणिक मत मी आज या ठिकाणी व्यक्त करतो. जास्त वेळ न घेता आपल्याला सगळ्यांना आज भाऊबीजीसाठी त्या ठिकाणी जायचं आहे, म्हणून मी आपल्याला या माध्यमातून एवढंच सांगतो की शहराच्या विकासासाठी आपलं सरकार निश्चितपणे कुठं कमी पडणार नाही. नक्कीच या ठिकाणी जे होईल तेवढं काम आपण आपल्या या शहराच्या विकासासाठी येणाऱ्या काळात आणू, परंतु त्याच्यामध्ये या शहरामध्ये नगर परिषद ही आमच्या ताब्यात असणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण येणारा काळ, जसं मुकेश भाऊंनी दळवी साहेबांनी आवाहन केलं, विचार करून मतदान करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे, ते आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे जे काय आज उद्घाटन झालं हे लवकरात लवकर, नारायण भाऊ खरंच तुम्ही एवढे मोठे हार आणले, एवढ्या हारात तर रस्ता होऊन चालला होता.